ते फक्त निवडणुकीत केलेली कला, ती पिपाणी दिली, तुतारी दिली, काय केली, त्याच्यामुळे ही झालेला गेम आहे. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं माझ्यावर एवढं प्रचंड प्रेम केलंय की बीड जिल्ह्यातल्या जनतेचा हा विजय आहे. चा विजय हा बीड जिल्ह्यातल्या सत्याचा विजय आहे. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं माझ्यावर जे प्रेम केलंय हा त्यांचा विजय आहे. त्याच्यामुळं सत्य परेशान होत आहे पण पराजित नाही होत आहे.
सगळे खाली बसा. या अलीकडे, बबन भाऊ या अलीकडे.
इकडं हो, खाली बसा तुम्ही, खाली बसा.
आता तेरा वाजले आणि पंधरा वाजले. सकाळी आला असतो तर पूर्ण जिल्हा झाला.
आपल्याला न भेटता घरी जाणं शक्य नव्हतं ना.
तसं काही नाही, आता ही ईश्वराची नीती असती.
सगळी तयारी अगोदरच आहे.
श्री नगद नारायण महाराज की
बोला एक मराठा, एक मराठा,
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
नगद नारायण महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जरांगे पाटलांचा, जरांगे पाटलांचा, बजरंग बाप्पा की जय. बोला बजरंग बाप्पाचा, बाप्पा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
किती साहेब उठा.
बाप्पा साहेब तुम आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे पाटलांचा, मनोज दादा जरांगे पाटलांचा.
फोटो काढा, फोटो फोटो मागे सरका.
एकच बाप्पा, एकच बाप्पा,
बजरंग बाप्पाचा एकच वाघ,
विजय असो. बजरंग वाघ,
एकच वाघ, एकच वाघ.
बजरंग वाघ, बजरंग बाप्पा तुम आगे बढ़ो.
जिल्हा प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख.
हो, जिल्हा प्रमुख.
लाख मराठा.
आजचा विजय हा बीड जिल्ह्यातल्या सत्याचा विजय आहे. बीड जिल्ह्यातल्या जनतेने माझ्यावर जे प्रेम केलंय हा त्यांचा विजय आहे. त्याच्यामुळं सत्य परेशान होत आहे पण पराजित नाही होत आहे. त्याच्या पद्धतीनं आज बीड जिल्ह्यातल्या जनतेने मला भरभरून प्रेम दिलं आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेने एकदा मला खासदार केलं.
हे थोडं मागून हटा ना यार.
तुम्ही एक पोस्ट केली सध्या एक तासापूर्वी, अन्यायाचा कडेलोट
थोडं थोडं
ही योग्य आले वेळ आल्यावर सांगतो. आज अन्यायाचा कडेलोट झाला म्हणजे किती अन्याय झाला ते काय काय झालं ते सगळं उघड्या डोळ्याने सगळ्यांनी बघितलंय. त्याच्यामुळं जे अन्याय अत्याचार होतोय त्याच्या कडेलोट झालाय.
पंकजा मुंडे यांनी हसत खेळत पराभव हा स्वीकारला आहे.
साक्षाळ पिंपरीत लोक थांबले सत्कारासाठी.
पण मी काय म्हणतो की हे सगळ्या गोष्टी त्यांनी स्वीकारल्या, हे त्याचं मी मी काय बोलणार त्याच्यावर, मी काय बोलू?
थांबा रे, बोलतेत मीडियाला बाप्पा.
त्यांनी धन्यवाद, आभारी आहे त्यांचा.
सुरुवातीपासून तुम्ही सांगत आलाय बाप्पा की अं, सामंजस्याने घ्या, जातीवाद करू नका, मात्र आता निवडणुका संपल्या,
थांबा रे, त्यांना कॅमेरावाले.
हो, बिलकुल जाणार आहे. त्या माझ्या भगिनी आहेत, मी जाणार आहे भेटायला त्यांना, का भेटणार नाही?
अरे आम्ही तुमच्यासाठी आलोय रे.
बिलकुल जाणार.
पुढचं पुढे बारामतीला कधी जाणार आहेत? पवार साहेबांचा आशीर्वाद.
मी आता मला पहिल्यांदा आजचा जो जीवने विषय आहे ते संपू द्या, एकदा मला या याच्यातून निघू द्या, मी त्याच्यानंतर सकाळी आपल्याला सगळं सांगेन.
थांबे यार, विजयाचं खरं श्रेय कुणाला?
चला रस्ता सोडा. बीड जिल्ह्यातल्या जनतेनं माझ्यावर एवढं प्रचंड प्रेम केलंय की बीड जिल्ह्यातल्या जनतेचा हा विजय आहे.
नक्कीच बाप्पा, एकंदरीत बघू शकतो आज त्या लढत या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे.
ते फक्त निवडणुकीत केलेली कला, ती पिपाणी दिली, तुतारी दिली, काय केली, त्याच्यामुळे ही झालेला गेम आहे.
थोडं तोंड पुसायला देतो
आणि बाकी काय काय केलं हा विषय बऱ्यापैकी झाले, त्याच्यामुळे हा विषय झाला. नाही तर माझा निवडणुकीमधला निकाल कितीनं लागला आता तुम्हाला सगळं निवडणुकीतला निकाल माझा
साईड येता इकडं
नक्कीच बघू शकतो बाप्पा, मात्र पण आक्षेप करण्यात आला, फेर काउंटिंग करण्याची मागणी केलेली आहे.
बापा, एका ठिकाणी थांबा दोन मिनिट.
शेवट टाकतोवर काय करायचंय तेवढं त्यांनी केलं, पण विजय हा सत्याचा होतोय, सत्याचा विजय झाला. धन्यवाद.
जरांगे.